सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुप्रसिद्ध आणि विश्वासू नाव एस एम मडकईकर सुवर्णकार. एस एम मडकईकर एक ग्रॅम गोल्ड ऑफर. पाच पदरी मंगळसूत्र, राणीहार, नेकलेस सेट, बांगड्यांचा सेट, मंगळसूत्र अगदी माफक दरात. एक ग्रॅम गोल्डचे गोवा आणि महाराष्ट्रीयन पद्धतीचे दागिने मिळतील. गोवा पद्धतीचे दागिने आणि मंगळसूत्र उपलब्ध. बेंटेक्सचे दागिने देखील मिळतील. एस एम मडकईकर सुवर्णकार, प्रोप्रायटर श्यामसुंदर मडकईकर. विराग मडकईकर चौऱ्याऐंशी अकरा त्र्याण्णव शून्य चार सदतीस. वैष्णवी मडकईकर सत्याहत्तर शहाण्णव एकोणसत्तर चौपन्न अठ्ठेचाळीस. सावंतवाडी शोरूम पत्ता एस एम मडकईकर सुवर्णकार, उभा बाजार, सावंतवाडी. कुडाळ शोरूम पत्ता पान बाजार, स्टेट बँक शेजारी, कुडाळ. सोन्या चांदीच्या दागिन्यांचं दालन, सोनार कामाच्या हत्यारांचं दालन, उभा बाजार, सावंतवाडी इथं. महायुतीचे उमेदवार तथा केंद्रीय मंत्री नारायण राणेंच्या प्रचारासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उद्या रत्नागिरी जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. महायुतीकडून भक्कम उमेदवार म्हणून राणेंना निवडून आणण्यासाठी फडणवीस राजापूरमध्ये जाहीर सभा देखील घेणार आहेत. यावेळी बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, उद्योग मंत्री उदय सामंत यांच्यासह माजी खासदार निलेश राणे, आमदार नितेश राणे आणि किरण सामंत देखील उपस्थित राहणार आहेत.